काढला डायरेक्ट चारी पाय डायरेक्ट कापून टाकते. नाद करते काय? आता बसायला एक नंबर होऊन जाईल. चाचा कोण मेस घेऊन काय बसायला वरती. अरे सगळं चाचा सगळं सोडून. हा चांगल्याच खुर्चीचा खराब केला रे. जाऊ दे, आपली राहू दे म्हणा रे. या याला म्हणते ना. कसा आहे विषय चाचा.
तर नमस्कार मित्रांनो, स्वागत तुमचं पुन्हा एकदा नवीन एका व्लॉगमध्ये, नवीन एका दिवसामध्ये.
नाम है तेरा तेरा नाम है तेरा तेरा नाम है तेरा तेरा.
मी अजून आंघोळ बी करेल नाही, काहीच नाही काहीच नाही काहीच नाही. उठलो डायरेक्ट अकरा वाजायला. रोजचा हेच टायमिंग झाला, अकरा बारा अकरा बारा, कधी कधी एक वाजतो. हेच आंघोळ वगैरे करतो आता. केस असे मस्त झाले होते आहे ना. सकाळी सकाळी उठलो, श्रीमंतदादाच ते सॉन्ग बघितलं. श्रीमंतदादाला सॉन्ग म्हटलं ना, एकदम क्वालिटी आहे सिंगरचे, सिंगरपेक्षा भारी. तेच गाणं लावेल हेडफोनमध्ये आता सध्या.
रूमवर तर सध्या तिघांची चौघ, सॉरी सॉरी चौघ, एक फर्स्ट शिफ्टला आहे आणि आम्ही तिघे सेकंड. बाकी टिलू आहे दोरायला कपडे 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 घासू राहिला, कपडे घास कपडे घासू राहिला, ब्रश असं ना जी ना. और ये देखो क्या दिख रहा है ना बॉस. चला आंघोळ बिंघोळ करून यार. भांडे बिंडे.
चला लिहू थोडंफार, कधी नव्हत आज एवढा अभ्यास केला नाही, आज अभ्यास करू थोडाफार. मी आता पै पै चाललो सोल्युशन द्यायचं. मला एवढा राग येतो ना, एवढा राग येतो ना मला, लय राग येतो. माझी चप्पल आता मला चप्पल नाही, आता मी काय करू? चाललो त्याच्या काही मी येत त्याच्या गावात यांच्या बिना चप्पलीचं चाललो आता बी. बाबा नुसते अडावानी करत तो मी चप्पल घेऊन कुठे जातो काय माहिती. त्याच्याकडे चप्पल नाही आहे, मला बिना चप्पल हिंडावं लागत. मला काम नाही काय इकडे. मी आता ह्या गोष्टीवर काहीच बोलू शकत नाही. बिना चप्पलीच हिंडावं लागलं मला आधीच, बिना चप्पलीचं होत नाही, बिना चप्पलीच हिंडावं लागलं. जाऊ द्या, जिंदगी झंडच होईल सगळे. आता काय करा, चालतं शाल एवढं तेवढं तरी काय.
तर मित्रांनो, हमारा डोसा काम नहीं कर रहा क्योंकि मैं मोबाइल पानी में डाल रहा हूँ अभी, क्योंकि वो नीट चल रहा ही नहीं है. असं वाटलं हातातून पडलं त्या उघडे, असं वाटलं त्याला पाण्यात बुडवा, गप गप गप, काढा त्याला बाहेर.
एवढं डोकं खराब केलं ना त्यांना, लई डोकं खराब केलं. कॅमेरा क्लॅरिटी तर क्लॅरिटी बी हरवली. चला, आजचा एक्कावन्न दिवस आहे. पन्नास दिवस झाले व्हिडिओ बनवून बनवून. पन्नास दिवसात काय केलं काय नाही. आता उद्यापासून एक रुटीन बनवलेली आहे तीस दिवसाची आणि हार्ड पण आहे, कारण की मला त्यातले काही न करण्यासारखे म्हणजे जमणारच नाही, शम नाही जमणार माहिती मला. ठीक आहे, बनवू आपण, जशी बनल तशी बनवू, जसे जसे होईल जसे होईल तसे होईल. हो, आता ट्राय करून तीस दिवस, तेवढे दिवस नाही म्हणा, तीस दिवस रोज वेगवेगळे. उद्याचा vlog आहे पहिलाच, म्हणजे आता पन्नास दिवस झाले ना, पन्नास दिवसात आपण फक्त ट्रायल घेतले, पन्नास दिवस लागलेले आहे पन्नास vlog. म्हणजे मला होतं पण मग एवढी कंसिस्टेंसी मैटर बहुत बहुत मैटर है. वो सीखने के लिए सीखो ऐप डाउनलोड करें, यूट्यूब पे आना है तो सीखो ऐप डाउनलोड, क्योंकि कंसिस्टेंसी कंसिस्टेंसी मैटर करती है, इंगेजमेंट मैटर करती है, बहुत सारा मैटर करता है. इसलिए सीखो ऐप डाउनलोड करें, सीखो ऐप से सी, सीखो ऐप से सीखे वो कैसा है कैसे नहीं. तो बाकी हम्म, आजचा दिवस काय भाऊ, काहीच नाही आज, काहीच नाही. उठलो बाहेर पैसे जरा थोडा चपलीचा मॅटर आहे, बिना चपलीचं सेंडावं लागू राहिलं. आणि आपले तेच मॅटर राहते, बाकी कोणते मॅटर राहते. रूमवरच्या पोरा, रूमवरच्या राहणाऱ्या पोरावरचं असं राहते, येडे मंद सगळे सगळे. ठीक आहे, आपली जर्नी उद्यापासून स्टार्ट स्टार्ट होते, कारण की आपण शंभर दिवसाचं टॅ चॅलेंज घेतलेलं होतं. शंभर दिवसातले पन्नास दिवस आपण फक्त ट्रायलसाठी घेतलेत. आपल्यासारखा माणूस कोणीच नाही दुसरं, नांद करते काय. ठीक आहे, उद्यापासून जरा एकदम प्लॅनिंग आपल्या ब्लॉगमध्ये, म्हणजे प्लॅनिंग तर नव्हती आजपर्यंत, आजपासून प्लॅनिंग करणे, उद्यापासून, सॉरी उद्यापासून. मी आता तर केले रोज आपल्याला काय काय करायचं तीस दिवस, तीस दिवसानंतर पण करू, नाहीतर रोज वेगवेगळं बदलत राहीन, जर नाही जर जमलं तर. ठीक आहे, आता जरा खाली जातो, जरा आता जरा खाली बिली जातो एकदा. जेवणं बिवणं तर काही करत नाही आम फर्स्ट, म्हणजे सेकंड शिफ्ट चालू तर जेवणं बिवणं तर काही करत नाही समजा आम्ही, कारण की उठायलाच एवढा वेळ होऊन जातो की जेवायचं मेस पण बे मेस बंद होऊन जाते. मेस काय एवढं जेवायचं डायरेक्ट आता तीन वाजताच कंपनीत गेला नाश्ता करायचा, बस एकच टाईम जेवणं चालू आहे रोजच. सेकंड शिफ्टचं असंच राहतं. ठीक आहे, आता आज काहीच नाही, पाहू काय होतं काही नाही तर. आणि काय म्हणताला, हां व्हिडिओ बनवायचा असला समजून घ्या, रील बनवायची असली किंवा असे blog जर बनवायचे असले ना, तसं इन्व्हायरमेंट म्हणजे जसं आपल्या जवळचे लो मित्र लोकं पाहिजे तशी. कारण माझ्याजवळ सांगतो तुम्हाला की असे तुम्ही सगळे माझ्या एकट्यामध्येच पाहिले असेल, पाहिले बी असेल ना, तुम्ही त्यांना लपून लपून घेतलं, असं सांगून नाही घेतलं पोर मित्राला. मी या मित्रासोबत व्हिडिओ बनवायचं म्हणजे मनच होत नाही. आणि हे असे सपोर्ट बी करत नाही की व्हिडिओ बनवला नाही यार, त्याला काही घाण घाण बोलून काही पण बोलून, त्याच्यामुळं यांच्यामध्ये बनवत असेल नाही. आता मी होतो ना इथं वैद्य होतो समजा, तिथले सर्व भारी होते, डायरेक्ट सगळे सपोर्ट करत होते. सागर सागर सपोर्ट करत होता, सगळे डायरेक्ट ऑल टोटल सगळे सपोर्ट करत होते. पण मग तेव्हा काय मोबाईल बरोबर नव्हता आपला, आणि तेव्हा मोबाईलचं काही लय तंगी तंगी होती, त्याच्यामुळे जमलंच नाही. म्हणजे कॅमेरा जेवढा म्हणजे व्हिडिओच बनवता येत नव्हतं तेव्हा, तरी दुसऱ्याच्या ह्याच्यात बनवले होते, पण ते I D delete झाली, काही विषय नाही.
तसं वातावरण पाहिजे, मित्र पाहिजे, तसे मित्रपरिवार पाहिजे व्हिडिओ बनवण्यासाठी. नाहीतर काय रोजचं असंच. माझ्या पहिलेच असं मी पन्नास दिवसात आता आता काही पण असो, कोणी असो या नसो सोबत, भाऊ एकटा खंबीर आणि एकटा तीस दिवस राडा करणार. आता काही शंभर दिवसात तीस दिवस वेगळे दिवस, पन्नास दिवस आपण असंच केलं. ठीक आहे, लय मॅटर करते यूट्यूबवर राहणं काही सोपं नाही. नुसते व्हिडिओ टाकणं म्हणजे काही सोपी गोष्ट नाही. कॉपी करणं म्हणजे काही लय मोठी गोष्ट आहे. कॉपी करू झालं बी तू कॉपीच म्हणते लोक एवढं नाही. ठीक आहे, पाहू आता उद्यापासून. आता पाहू काही खाली काही झालं तर, नाहीतर आहेच. जय महाराष्ट्र एवढंच आहे. मग आता काय सांग, काय बोलू तरी काय, रोजचं असं चाललं आपलं. आता पन्नास दिवस झाले, पन्नास दिवसात ना काय केलं की कळत नाही. आता एक एक व्हिडिओ पाहावं लागेल मला, पन्नास व्हिडिओ पाहतो आता जरा एकट्यामध्ये बसून काय काय केलं मी पन्नास दिवसात. आणि उद्यापासून जरा वेगळं काहीतरी सुरू करावं लागेल, नाहीतर यूट्यूबहून यूट्यूब सोडावं लागेल. दोनच पर्याय राहिले आता, यूट्यूब तर नाही सोडत मी पण पाहू आता. ठीक आहे, चला खाली जातो एक, खाली बसतो इथं काही ऊन लागू राहिलं मरणाचं. माझे मित्र एवढे खतरनाक आहे ना. आता किती मिनिट बाकी, फक्त पंधरा मिनिट बाकी आहे. आणि आता मला इकडे जावं लागलं, काम आहे थोडं अर्जंट काम आहे. मित्राला एक गोष्ट आणून द्यायची आहे. पण येडानं बी तवाचा फोन नाही गेला, येडानं ना आता फोन केला, घेऊन ये म्हणे भाऊ. आईच्या गावात. चला त्याला तरी घेऊन यावं लागेल काहीतरी आता, नाही इलाज. माझ्या मित्राला एक गोष्ट आणायची होती, त्यानं मला एक कशासाठी पाठवलं माहिती का, फक्त या गोष्टीसाठी. ही एकच आहे आता, आता हात एकच एकच दाखवू राहिलो. मग किती सांगितलं माहिती का, वीस रुपयाच्या, म्हणजे पूर्ण रात्र काढ नाही ना, बारा वाजेपर्यंत काम. तो घरून आला, मग ते म्हणे की इकडं इकडं नाही आहे म्हणे, तिकडून तो इकडून घेऊन ये म्हणे. नांदच नाही याच्याशिवाय दिवसच जाणार नाही भाऊचा. नान करते काय, यायलाच लागते खुराक खायला. तर मित्रांनो आजचा ब्लॉग एवढाच, भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये. जय महाराष्ट्र, जय महाराष्ट्र. आज काहीच करेल नाही आहे सध्या, आता जातो जरा, पॅन्टीन खराब झाली. भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये. जय महाराष्ट्र, भेटू उद्या. Tata, bye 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 bye.